तुम्ही पाहतात नॅशनल आवाज. नॅशनल आवाज मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एल्गार, वाढीव वीज बिलाविरोधात जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. कोरोना काळातील वीज बिलांच्या माफीबाबत भाजपनंतर मनसेने देखील एल्गार पुकारला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी तोडफोड करू नये असं आवाहन कार्यकर्त्यांना केलं होतं. तरीही मनसे कार्यकर्त्यांनी तुमचं ऑफिस तुमची जबाबदारी असे फलक हाती घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. शिवतीर्थ चौकातील कल्याण भवन येथून या मोर्चाला प्रारंभ झाला. वाढीव वीज बिल माफ करावे, वाढीव वीज दर कमी करावेत आदी मागण्यांबाबत सरकारला प्रश्न विचारला. यावेळी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट दुष्यंतराजे देशमुख, कैलास कदम, प्राची कुलकर्णी यांच्यासह अजितसिंह राजपूत, संतोष मिस्त्री यांच्यासह शेकडो कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झाले. ब्युरो रिपोर्ट, नॅशनल आवाज.
अरे असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. वाढीव बिल कमी झालेच पाहिजे.
अरे या आघाडी सरकारचं करायचं काय?
अरे असा कसा देत नाही, असा कसा देत नाही.
सव्वीस अकरा मधील शहीद झालेल्या सर्व जनतेला आणि जे काही नागरिक सोबत जे काही आपले पोलीस आणि जवान शहीद झाले त्यांना आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो. सन्माननीय राजसाहेब ठाकरेंच्या आदेशान्वये संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या धुळे जिल्ह्याच्या वतीने मोर्चा काढून निवेदन दिलं जाणार आहे. आणि या निवेदनाचा मुख्य उद्देश हाच आहे की लॉकडाऊनच्या काळामध्ये जे काही वाढीव लाईट बिल जनतेच्या माथी थोपण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर आता जी काही वाढीव दर वाढलेले आहेत आणि सक्तीने वीज बिल भरायला लावलेलं आहे, या विरोधात हा मोर्चा असून या आघाडी आणि तिघाडी सरकारला जाग यावी आणि जनतेच्या या अडचणी त्यांनी दूर कराव्या, वीज बिलामध्ये जनतेस सवलत द्यावी, या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
सर, ठाकरे सरकारने सांगितलंय की वीज बिल माफ होणार नाही, त्यावर तुम्ही मोर्चा काढतायत, तर काय सांगाल तुम्ही?
हो, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंच्या आदेशान्वये आज आम्ही फक्त मोर्चा काढत आहोत शांततेच्या मार्गाने, परंतु या आघाडी सरकारला जर जाग आली नाही तर यानंतर माननीय राजसाहेब ठाकरे जो आदेश देतील तो सर्व महाराष्ट्र सैनिकांसाठी शिरसावंत राहील.